लाडक्या आमदाराच्या रमजान ईद निमित्त चाहत्यांनी केले जंगी स्वागत, तर संगमनेरची संस्कृती मोडकळीस येऊ देणार नाही, आमदार अमोल खताळ साहेबांनी दिल्या भरभरून शुभेच्छा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती नायकवडीपुरा परिसरातून. प्रेक्षकांनो, नायकवडीपुरा भागातील मुस्लिम समाज बांधवांनी आमदार अमोल खताळ यांचे जंगी स्वागत केलेले आहे आणि हे जंगी स्वागत रमजान ईदच्या निमित्ताने केलेले आहे. आज नायकवडीपुरा भागातील गफ्फारभाई चप्पलवाले यांच्या निवासस्थानी आमदार अमोल खताळ यांनी ईद निमित्त भेट दिलेली आहे. सदरची भेट देत असताना समस्त मुस्लिम समाजातील आमदार अमोल खताळ यांच्या चाहत्या वर्गाला सेल्फीचा मोह देखील आवरता आला नाही. उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आमदार अमोल खताळ यांच्या या भेटीदरम्यान दिसून आलेला आहे. गफ्फारभाई चप्पलवाले यांच्या निवासस्थानी आमदार अमोल खताळ यांनी भेट देऊन समस्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिलेल्या आहे. या शुभप्रसंगी आमदार अमोल खताळ समवेत माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार, शहरप्रमुख विनोद सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचे राहुल भोईर, शशांक नमन, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, माजी नगरसेवक बादशाह कुरैशी, निसार शेठ रांदल, हाजी शमूबाई, निसारभाई कुरणवाले, नजीर तांबोळी फिटर, बबलूभाई काजी, जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजा तथा नायकवडीपुरा प्रभागातील बहुसंख्य मुस्लिम समाज बांधव आमदार अमोल खताळ यांच्या भेटीसाठी व शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज आपल्या संगमनेर येथे सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी तसेच आपल्या प्रत्येकांना भेटीसाठी आमच्या गफ्फार भाईंच्या इथं आज सर्व बांधवांना भेटून शुभेच्छा देण्यासाठी आलो असून भाईचाऱ्याची भावना राहण्यासाठी आपल्या सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानुसार आपल्या संगमनेर एक शांत राहिलं पाहिजे या दृष्टीने सुद्धा सर्व बांधव आपल्या बरोबर असतात. सगळ्यांचा उत्सवामध्ये सर्व सामील होत असतात. त्यामुळे पुन्हा मी आज सगळ्यांना आपल्या निमित्ताने ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.